मंत्री छगन भुजबळ यांना महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात आजारपणाच्या कारणानं न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. परंतु मंत्री भुजबळ हे घेत असलेल्या जाहीर सभा व त्यांच्या बोलण्यावरून व देहबोलीवरून ते कोणत्याही प्रकारे आजारी नसल्याचं दिसतं. त्यामुळे मंत्री भुजबळ यांनी न्यायालयाची दिशाभूल व फसवणूक केल्यानं त्यांची जामीन रद्द करण्यात यावी, अशी मागणी सकल मराठा समाजानं केली आहे. तर याबाबत जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांना निवेदन देण्यात आलं आहे.
धुळे मराठा सकल समाजाच्या वतीने आज आम्ही छगन भुजबळ हे समाजा आणि करत फिरतात आणि त्यांनी खोट्या रीतीने सुप्रीम कोर्टातून महाराष्ट्र सदन घोटाळ्यातून जामीन मिळवलेला आहे. प्रकृतीचं कारण दाखवून त्यांचा आजार हा निष्पन्न समाजापुढे यायला पाहिजे, म्हणून त्यांची मेडिकल तपासणीसुद्धा व्हायला पाहिजे. आणि ज्या वृत्तीने त्यांनी जामीन मिळवलेली आहे तब्येतीचं कारण दाखवून, पण ते द एखादी चांगल्या माणसासारख्या जोरजोरात सभा घेत फिरतायत, दोन समाजात भांडण लावत फिरतायत, त्या कारणाने मराठा समाजाच्या वतीने आज त्यांची जामीन ही रद्द करण्याची राज्य सरकारकडे मागणी करत आहोत. धुळे मराठा सकल समाजाच्या वतीने आज जर यापुढे छगन भुजबळांनी मराठा समाजाच्या विरुद्ध बोलले, पण तुम्ही जर खोटी जामीन तिथून मिळवतात, शासनाची फसवणूक करतात, कोर्टाची फसवणूक करतात, मग तुम्ही जर दंड आणले तर यांची जामीन तात्काळ रद्द का नाही करावी, अशी सकल मराठा समाज धुळेच्या वतीने आज शासनाकडे मागणी करत आहोत. जय.
निवेदन देतेवेळी भानुदास बगदे, विनोद जगताप, निंबा मराठे, सुधाकर बेंद्रे, दीपक रोंदळ, मनोज ढवळे, राजेंद्र काळे, भैया शिंदे, राजेंद्र मराठे, संतोष लगडे, अभिनव पाटील, सुरेश पवार, बाजीराव खैरनार, प्रकाश गिरमरकर, राकेश भोसले यांसह आदी समाज बांधव यावेळी उपस्थित होता. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.